पृथ्वीवर सगळीकडं अन्याय, अत्याचार, सगळीकडं अंधाराचं साम्राज्य म्हणायला हरकत नाही. अंधाराचं साम्राज्य म्हणजे गोरगरिबावर अन्याय होत होता, दीन दुबळ्यावर अन्याय होत होता, स्त्रियावर, लहान बालकावर, गायीवर, ब्राह्मणावर, साधू संतावर यज्ञ बंद पडले, अशी अवस्था निर्माण झाली. आणि त्यावेळेला त्यावेळेला रावण राज्य करत होता. रावण कोण आहे हा रावण? रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण हे असे तिघजण भाऊ आहेत. त्या तिघांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाचं तप करून, ब्रह्मदेवाचे साधना करून त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाला वर मागतायत. वर बिभीषणानं वर मागितला. बिभीषणानं काय मागितलं? देवाची जन्मोजन्मी मला पाद्यपूजा मिळावी, देवाची चरण सेवा मिळावी, देवाची भक्ती मिळावी. बिभीषणानं चांगला वर मागितला. पण देवी देवताला माहित होतं हे जे बाकीचे दोन भाऊ राहिले शिल्लक, हे काही माणसाला जगू देत नाहीत. मग सरस्वतीला विनंती केली आणि सरस्वतीला जागे सांगितलं, जा तो आता कुंभकर्ण मागणार आहे, मागणार वर, काय कर, त्याच्या बुद्धीमध्ये काहीतरी बदल कर. कुंभकर्ण मागणार होता इंद्रपद. कुंभकर्णाला काय व्हायचं होतं? इंद्र व्हायचं होतं, स्वर्गाची गादी मागायची होती, इंद्रपद म्हणणार. त्यावेळेला सरस्वतीनं जीभ त्याची अशी जड केली, उचललीच नाही लवकर, चिटकली ती. इंद्रपद म्हणता म्हणता त्यांना निद्रापद म्हटलं. काय म्हटला? इंद्रपद म्हणायचं होतं त्याला, निद्रापद म्हटलं. ते निद्रापद म्हणलं की ब्रह्मदेव पटकन तथास्तु म्हणले. सहा सहा महिने झोपून राह, त्याला म्हणायचं निद्रापद. आपे खाल्या बरोबर जशी झोप लागती त्याला निद्रापद म्हणतात. सकाळी नाश्त्याला आपे होते आणि ते खाऊन गेल्या बरोबर सागर महाराज आमचे दीड तास झोपले, त्याला काय म्हणायचं? निद्रापद म्हणायचं. रावणाचा नंबर आला. रावण महाराज मागा काय मागायचंय? म्हणला मला अमर करा, अमर. ब्रह्मदेव म्हणला, अरे रावणा येडायस का खुळायस? हा ब्रह्मदेव ज्याचं तू तप केलंस, ज्याच्यासाठी साधना केलीस, या ब्रह्मदेवाला तप करून प्रसन्न करून घेतलंस, हा ब्रह्मदेव सुद्धा एक दिवस मरणार आहे, हा ब्रह्मदेव सुद्धा मरणार आहे, मग मी तुला अमर कसा करू? अरे माझं दुकान कोणतं? माझं दुकान स्वतःच मरणाचं दुकान, आणि त्या मरणाच्या दुकानात तू अमरत्व कसं काय मागतोयस? मेडिकलच्या दुकानामध्ये पार्लेजी द्या म्हणल्यावर देईल कधी? मेडिकलच्या दुकानात गेलं तर औषध गोळीच मागावं लागणार, आणि किराणाच्या दुकानात गेलं तर किराणाचंच सामान मागावं लागणार. थोडं शांत बसा. ए ए पिनावाली समोरची तोंडात बोट घालू नको, नीट बघ, बसा सावधान. हा शाबास.
ब्रह्मदेव म्हणला दुसरं काहीतरी बदल करून माग. त्यावेळेला सांगितलं पृथ्वीवर बरेचसे बलशाली प्राणी आहेत, पण त्याच्यामध्ये माकड, वानर आणि नर किरकोळ आहेत म्हणला, किरकोळ नर आणि वानर. मग नर आणि वानर यांना सोडून, नर आणि वानर सोडून कोणी मला मारू शकणार नाही. ब्रह्मदेव म्हणले जमलं, तथास्तु. कोणाकडून मरण? फक्त नराकडून आणि वानराकडून. कारण रावणाला माहित होतं हे दोघं कवाय जरी आले तरी याला येरीच गुंडाळून ठेवतो मी, त्यांच्यामध्ये ताकदच नसती काही. मग पण त्याला काय माहितीये पुढं याच नराचा अवतार घेऊन नर नारायण साक्षात येणार आहे ते. चला, हा रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण असे तीनही भाऊ आहेत. तीनही भाऊ. कोण आहे रावण? त्या रावणाची आई. रावणाची थोडक्यात ओळख सांगतो, कारण आपल्याला आता रामप्रभूच्या जन्माकडे जायचंय. रावण, त्या रावणाची आई कैकसी नावाची राक्षसी आहे. ती राक्षस कुळातली आहे. तिचं एकदा लग्न, तिचं लग्नच होईना गेलं, तिचं लग्नच होईना. मग आता जशी मुलावर परिस्थिती आहे त्या काळी कदाचित मुलीवर असेल. आता जशी मुलाची परिस्थिती आहे, प्रत्येक गावात गेलं की पन्नास शंभर जण असतात आणि त्या पोराचे बाप म्हणतात, महाराज तुम्ही चार गावं फिरता, जरा पहा की आमच्या पप्प्यासाठी, आमच्या पप्प्यासाठी एखादं स्थळ पहा, मुलगी पहा. त्या कैकसी, त्या कैकसीचं, राक्षस कुळातली कैकसी रावणाची आई, तिचं लग्नच जमाना. मग वैतागली आणि गेली जंगलामध्ये. रावणाचा इतिहास आपण पाहतोय, रावणाच्या कुळाची कथा पाहतोय.
इथं देखील तुलसीदासांनी काल परवाला आपण पहिल्या दिवशी जसं पाहिलं मंगलाचरणामध्ये एक एक भाव पहा कथेतला. सज्जनांना वंदन करण्याच्या अगोदर दुर्जनांना वंदन करावं लागतं. मी पहिल्या दिवशी सांगितलं, सज्जनांना वंदन करण्याच्या अगोदर दुर्जनाला देखील वंदन केलेलं आहे तुलसीदासांनी ग्रंथात केलं आणि आपण देखील इथं या ठिकाणी वर्णन केलं. तशीच कथा आता देखील आलेली आहे. राम जन्माच्या अगोदर कथा तुलसीदासांनी रावणाची सांगितली, म्हणजे दुर्जनाची कथा अगोदर सांगावं लागली. सज्जनाच्या कथेच्या अगोदर दुर्जन. चला, कैकसी, त्या कैकसीचं लग्न होईना म्हणून ती एका दिवशी जंगलामध्ये फिरत होती आणि जंगलामध्ये फिरता फिरता तिनं एक ब्राह्मण पाहिला, तप करत होता. विश्रवा त्याचं नाव, अतिशय विद्वान होता आणि त्या त्याचं तेज पाहिलं चेहऱ्यावरच, बसली त्याच्या पुढं. विश्रवानं थोड्या वेळानं डोळे उघडले, म्हणले देवी कोण आहेस तू? ती म्हणली देवी नाही मी, मी कैकसी आहे. मग इथं अशी जंगलात का फिरतेस? म्हणली लग्न होईना, नवरदेव भेटना. म्हणले मग इथं जंगलात भेटते का? जंगलात फिरल्यावर? हो म्हणले, मग जंगलात फिरल्यावरच भेटला. म्हणले कोण आहे? हे काय म्हणली समोर बसलाय. कोणाला? त्या विश्रवाला. म्हणले देवी मी लय मी लग्न करणार नाही, तू दुसरा शोध. म्हणले तुझ्याशीच करील लग्न करील तर. म्हणले नाही केलं तर आता ओरडते. म्हणले मी काय म्हणली, मी ओरडते, या विश्रवानं माझा विनयभंग केला. नाईलाजानं त्या राक्षसी सोबत एका विद्वान ब्राह्मणाला लग्न करावं लागलं, नाईलाजानं. आणि हे चार अपत्य झाले, चार अपत्य विश्रवाला आणि त्या कैकसीला. कोणते अपत्य? चार मुलं कोणते झाले? रावण, ऐ समोरची चिल्लर कंपनी, रावणाच्या भावाचं नाव काय? रावण, कुंभकर्ण आणि तिसरा बिभीषण. आणि या तिघांची एक दिदी होती, तिचं काय नाव? रावणाच्या दिदीचं नाव कोण म्हणलं? सुपर्णखा, शूर्पणखा, शूर्पणखा तिचं नाव. हे असे चार मुलं झाले, चार मुलं. पहा, आपल्या साधू संतांनी सांगितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जसं पेराल तेच उगवतं. काय म्हणे आपल्याकडे एक, पेराल तेच उगवेल. ज्वारी पेरली तर त्याला गहू लागतील का बाबा? त्याला कणस ज्वारीचेच लागणार, त्याच्यात ज्वारीच येणार. तसे ब्राह्मण आणि राक्षस या दोन्हीच, दोघांपासून, दोन्ही कुळापासून एकत्रित. ब्राह्मणाचं कुळ विश्रवाचं होतं आणि कैकसी ही राक्षस कुळातली होती. म्हणून रावणामध्ये दोघांचे गुण उतरले बरं का. रावणामध्ये रावण विद्वानही तेवढाच होता आणि क्रूर देखील होता.
बिभीषणामध्ये फक्त पित्याचे म्हणजे वडिलाच्या कुळाचे गुणधर्म, ब्राह्मण कुळातले गुण उतरले. कुंभकर्णामध्ये मिश्रित गुण आहेत, खातो झोपतो खातो झोपतो, त्याला कशातच रस नाही. आणि ती शूर्पणखा होती, आईसारखीच राक्षस कुळाचे गुणधर्म तिच्यामध्ये उतरले. विज्ञान सांगतं मुलामध्ये बाळामध्ये आई आणि वडील दोघांच्याही सात सात पिढ्यापर्यंत कोणाचेही गुणधर्म उतरू शकतात, कोणाचेही. चला पुढे चला. रावणाचं सगळीकडे राज्य होतं. त्यानं त्या रावणानं, मी काल रामजन्माच्या निमित्तानं थोडीशी कथा सांगितली, कुबेरावर अन्याय केला, भाऊ असून देखील त्याच्यासोबत अन्याय केला आणि त्याचा खजिना सगळा लोटून आणला, त्याचा विमान लोटून आणलं, अधर्म केला, नागकन्यांचं अपहरण केलं, धर्माची हानी होऊ लागली, सगळीकडे राक्षसी वृत्ती वाढू लागली. राक्षसी वृत्ती वाढली असं शंकरानं पार्वतीला सांगितल्याबरोबर पार्वतीनं विचारलं, मालक राक्षस म्हणजे काय हो? पार्वतीला राक्षस म्हणजे काय हे जाणून घ्यायचं होतं. त्यावेळेला भगवान शंकर वर्णन करतात, देवी राक्षस राक्षस म्हणजे काय तू विचारलंस ना, सांगतो ऐक. बाढे ही खल बहो चोर जुवारा, बाढे ही चोर बहो चोर जुवारा. जो लंपटे परे धन परदारा, जो लंपटे परे धन परदारा, माने मातो पिता नहीं देवा, माने ही मातो पिता नहीं देवा. साधुन सजकार न करी सेवा, साधुन सजकार न करी सेवा, जिनके यह आचरण भवानी, जिनके यह आचरण भवानी, जाने निशिचरे सब प्राणी, जाने निशिचरे सब प्राणी. श्री राम राम जय जय रामा, श्री राम जय राम
जय रामा, श्री राम जय राम जय जय राम
जय जय राम. राक्षस कोणाला म्हणायचं? राक्षस. ऐका ऐका, आजच्याही काळामध्ये हॅलो, आजच्या देखील काळामध्ये राक्षस लोक आहेत. ते पूर्वीच्या काळी जे होते ते आजही आहेत. इको लागला नाही का अजून? बर, चालू व्हायला तुमचा वेळ लागते का?
हॅलो हॅलो,
आता बेस द्या, बेस आवाजात बेस असल्याशिवाय मजा नाही.
हॅलो,
इको थोडासा थोडासा मास्टर द्यावा खालून वाढवून. राक्षस कोणाला म्हणतात देवी? तुलसीदासांच्या भाषेमध्ये सांगतो ऐका. बाढे खल बहु चोर जुवारा, जो लंपट परधन परदारा, मानई मातु पिता नहीं देवा, साधुन सत्कार न करी सेवा, जिनके यह आचरण भवानी, जाने ते ही निशिचर सब प्राणी. निशिचर म्हणजे राक्षस. हे यांनाच राक्षस म्हणावं, यांनाच. कोणाला? जे मी आता सांगितले त्यांना. कोणते कोणते? बाडे खल बहु चोर जुवारा, जे चोरी करतात, जे खल आहेत, निर्दयी आहेत, हिंसा करतात, जुवा खेळतात. काय म्हणतात तुमच्याकडं? पानं. पानं. ते पानवाले पण काय असतात? राक्षसीच असतात. कारण त्याच्यामध्ये कली राहतो, कली कली कलीला राहण्याच्या ठिकाणं चार पाच ठिकाणं सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये हे सगळे आहेत. मदिरापान जिथं चालतं, जिथं परस्त्री संघ चालतो, जिथं मांसाहार चालतो, ते सगळे कलीचे राहण्याचे ठिकाण आहेत. जिथं अधर्म चालतो तिथं कली राहतो आणि तिथं त्यांना राक्षस म्हणायचं. राक्षस मानई मानू मातू पिता नाही देवा, जे आई बापाला मानत नाहीत त्यांना राक्षस म्हणावं. मग अजून साधून सत्कार न करी सेवा, जे साधूंचा सन्मान करत नाहीत त्यांना देखील काय म्हणायचं? जिनके यह आचरण भवानी, जाने ते सब निशिचर प्राणी. ते सगळ्यांना राक्षस म्हणावं, राक्षस. तसे राक्षस आजही पाहायचं, आजही समाजामध्ये आहेत. राक्षस म्हणजे फक्त तेव्हाच होते, रामाच्या कृष्णाच्या काळातच राक्षस होते असं काही नाही. ते राक्षस आजही आपल्या समाजामध्ये आहेत. दादा अजून थोडासा बेस वाढते का हो? तातेराव महाराज, बेस वाढते का माझ्या आवाजात, किंवा माझा आवाज वाढते का? पहा बरं थोडासा.
हॅलो,
महाराज, पूर्वीच्या काळचे राक्षस सुद्धा थोडेसे आजच्या माणसापेक्षा चांगले आहेत. एवढे माणसं आज निर्दयी बनलेत. निर्दयी कसे निर्दयी? आज जर रस्त्यानं जाऊ जाऊ लागलो आपण रोडवर तर पहा तुम्ही, जर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, लगनसराईचे दिवस आहे आणि प्रत्येकाला घाई गडबड आहे, घाई गडबड. मोटरसायकलवाला एखादा जर समजा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला कारचा, मोटरसायकलचा, ट्रकचा, आपले माणसं आजकाल त्या पडलेल्या लोकांचा रक्त निघालेलं पाहतात आणि मोबाईलमध्ये शूट करून त्याचा फेसबुकला सगळ्यात आधी लाईव्ह कोण टाकते त्याची चढाओढ लागते, पण उचलून दवाखान्यात नेण्याची माणुसकी मात्र कोणामध्ये राहिली नाही. मग राक्षस बरे का आजचे माणसं बरे? तेव्हाचे राक्षस बरे, तेव्हाचे. आजचे माणसं एवढे एवढे राक्षसांच्या पुढे गेलेत. तेव्हाचे राक्षस जे होते निदान आपला आपला राक्षसी धर्म तरी पाळत होते, पण आज माणसं माणसाचा धर्म सोडून वागतात. अरे माणसापेक्षा आजचे जनावर बरे म्हणावं लागतील, जनावर बरे. कारण जनावर का म्हणतोय मी, एक लक्षात घ्या, जनावर का म्हणतोय? वाघाचा धर्म आहे, वाघाचा धर्म काय? शिकार करून खायची. पण जर शिकार नाही भेटली, वाघ कधी गवत खातो का? ठीक, हा झाला वाघाचा धर्म. हत्ती शाकाहारी प्राणी, गवत खातो, झाडपाला खातो, पण जर कधी गवत नाही भेटलं, झाडपाला नाही भेटला, कधी शिकार करून दुसऱ्या जीवाला मारून खातो का? आणि माणसं, हे झालं प्राण्यांचं. माणसं जे खाऊ नाही ते अभक्ष भक्षण खायला लागलेत माणसं. म्हणजे राक्षस बरे का माणसं बरे? राक्षस बरे होते, त्यांचा धर्म तरी त्यांनी सांभाळला होता धर्म. माणसं जे पिऊ नाही ते प्यायला लागले, पिऊ नाही. गाढव गाढव म्हणतो आपण एखाद्याला, अरे गर्दभा, अरे गाढवा म्हणतो, ते संस्कृतमध्ये झालं गर्दभा म्हणजे गाढवा म्हणतो आपण गाढवा. पण एखाद्या माणसाला गाढव म्हणणं हा गाढवाचा अपमान आहे, गाढवाचा. गाढवाला कधी गढूळ पाण्याच्या ठिकाणी नेऊन पहा, गाढव पिईल का? गाढव कधीही गढूळ पाणी पित नाही. पण माणसं महिने न महिने नासवून ठेवलेलं पाणी प्यायला लागलेत. काय म्हणावं माणसांना? गाढव म्हणावं का? गाढवांचा अपमान आहे, गाढवांचा. चला, माणसं म्हणून म्हणतो जनावराच्या पलीकडे गेलेत. अहो आज माणसं चोऱ्या करतात आणि त्या चोऱ्या केलेल्या माणसाला कुत्रे पकडतात. म्हणजे माणसं बरे का कुत्रे बरे याचा विचार करा. म्हणून म्हणून आजकालच्या आजच्या समाजामध्ये देखील माणसामध्ये राक्षस लपलेले आहेत आणि ती राक्षसी वृत्ती जाण्यासाठी रामायणाची गरज आहे, राक्षसी वृत्ती जाण्यासाठी. चला पुढे चला, आपल्याला भरपूर कथा पाहायची आहे. त्या रावणाच्या राज्यामध्ये अनेक साधू संतांवर अत्याचार अत्याचार चालू होते. भगवंताचं नामस्मरण करणं, भजन करणं, यज्ञ करणं सगळं रावणानं बंद केलं होतं. जर यज्ञ करायचा तर त्याला टॅक्स द्यावा लागायचा, कर द्यावा लागायचा. असेच सैनिक रावणाचे एकदा साधू संतांच्या आश्रमात गेले आणि त्या आश्रमात सांगितलं, तुम्हाला जर यज्ञ करायचा असेल तर आम्हाला टॅक्स द्यावा लागेल, आम्ही रावणाचे सैनिक, नाहीतर यज्ञ बंद करा. अरे आम्ही देऊ शकत नाही, धन दौलत नाही आमच्या जवळ, आम्ही साधू आहेत, संन्यासी आहेत, द्यावा लागेल. भगवंताची भक्ती करायची तर टॅक्स द्यावा लागेल. एक माठ घेतला आणि त्या माठामध्ये सगळ्या साधूंनी तो माठ आपल्या रक्तानी भरला, रक्तानी. आणि त्या रक्तानी भरलेला माठ वरून फडक्यानं बांधला आणि सांगितलं सैनिकाला, उचला हा माठ आणि नेऊन ठेवा तुमच्या राजाच्या समोर, रावणाच्या समोर, आणि साधू संतांनी टॅक्स दिलाय म्हणावं. ज्या वेळेला तुमचा राजा रावण उघडून पाहिल त्याच वेळेला जळून भस्म होईल. अरे हा साधू संतांचा श्राप आहे, साधू संतांचा. थरथर कापायला लागले ते सैनिक. उचलला माठ, नेऊन ठेवला रावणाच्या पुढं. रावणाने विचारलं, काय रे ते साधू संतांनी दिलेला टॅक्स आहे महाराज, काय मोहरा दिल्या, सोनं नाणं दिलं, पहा बरं सोडून उघडून पहा. महाराज खबरदार, उघडू नका. काय झालं रे? साधू संतांनी श्राप दिलाय, जर रावणानं हा माठ उघडला तर जाग्यावर जळून भस्म होईल. बरं ठेवून द्या बाजूला. महाराज ठेवू सुद्धा शकत नाही का? ज्या ठिकाणी हा माठ ठेवला जाईल त्या ठिकाणी अनेक वर्षापर्यंत दुष्काळ पडेल. वा, चांगलं काम केलं की रे महाराज, कस काय? हा माठ उचला आणि माझा एक शत्रू आहे, त्या शत्रूच्या राज्यामध्ये नेऊन पुरून टाका. कोणता शत्रू? जनक नावाचा एक राजा आहे. त्या जनकानं मला एकदा तर्क तर्कामध्ये म्हणजे शास्त्रार्थामध्ये हरवलं होतं आणि त्याची दुश्मनी काढण्यासाठी आता त्याच्या राज्यात मी दुष्काळ पाडणार, नेऊन पुरून टाका. साधू त्या साधूंनी दिलेल्या रक्ताने भरलेला माठ उचलला आणि जनकाच्या राज्यामध्ये नेऊन पुरून टाकला. जनकाच्या राज्यामध्ये अनेक वर्षापर्यंत दुष्काळ पडलाय त्या जनकाच्या नगरीमध्ये, मिथिला नगरीमध्ये. काय करावं? जनक राजानं आपला गुरु शतानंद ऋषी, त्या शतानंद ऋषीला विचारलं. शतानंद ऋषींनी सांगितलं, महाराज जर राज्यामध्ये पाऊस पडत नसेल तर आपल्याला पर्जन्य यज्ञ करावा लागेल, पाऊस पडण्यासाठी एक यज्ञ करावा लागेल आणि त्या यज्ञासाठी तुम्ही स्वतः ती जागा स्वच्छ करावी लागेल. तीच जागा निवडली. योगा योग काय आहे पहा, तीच जागा निवडली ज्या ठिकाणी त्या सैनिकांनी तो माठ आणून पुरून टाकला होता. राजाने स्वतः जमीन ती साफ करायची ठरवली. ना राजाने नांगर जुंपला, नांगर यज्ञ करायच्या ठिकाणी स्वतः त्या यजमानानं जमीन भूमी साफ करायची असते. नांगर लावला आणि नांगराचे दोन तास मारले की तिसऱ्या तासाला ते नांगर अडकून बसला जमिनीमध्ये, अडकून बसला. जोर लावला तरी निघणं. सैनिक आले आणि बाजूला उकरून पाहिलं, माती बाजूला सारून पाहिली तर ते नांगराचा जो फाळ आहे, फाळ काय म्हणतो आपण त्याला, फाळ, तो एका पेटीमध्ये, सोनेरी पेटीमध्ये, सोन्याच्या पेटीमध्ये घुसून बसलाय. मग त्या पेटीसहित नांगर वर काढला, वर काढला आणि उघडून पाहिलं तर त्या पेटीमध्ये रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळलेली एक स्त्री जातीचं अर्भक होतं, स्त्री जातीचं. नांगराला हिंदीमध्ये हल म्हणतात, आणि त्या हालाच्या शेवटच्या टोकाला ज्याला आपण फाळ म्हणतो, त्या फाळ फाळाला हिंदीमध्ये सीत म्हणतात, सीत. त्या सीतापासून पेटीमध्ये वर आली म्हणून तिचं नाव सीता ठेवण्यात आलं. बोलिये सीता मैया की
जय.
राजा जनकानं तिचा सांभाळ केला म्हणून तिला जानकी देखील असं म्हणतात. जानकी काल आपण पाहिलं, हिमालय पर्वताची मुलगी म्हणून तिचं नाव काय ठेवण्यात आलं? पर्वताची म्हणून पार्वती. तसं जनका जनकानं सांभाळ केला म्हणून तिला जानकी नाव ठेवण्यात आलं. सीतामाईचा जन्म, पण अशी मनामध्ये शंका वाटू देऊ नका. रामाचा जन्म होण्या अगोदर सीतामाईचा जन्म तुलसीदासांनी सांगितलेला आहे. म्हणजे सीतामाई रामापेक्षा दोन तासानं तरी एका तासानं तरी मोठी आहे. म्हणजे एक तासानंतर आता रामप्रभूचा जन्म होणार, पण असं मनातही आणू नका, कारण ज्या वेळेला लग्न होईल होणार आहे किंवा झालं रामाचं तेव्हा त्यावेळेला रामप्रभूचं वय सोळा पंधरा वर्ष होतं आणि सीतामाईचं नऊ वर्ष होतं. म्हणजे किती वर्षाचं अंतर आहे रामप्रभूचं सीतामाईचं? माझं गणित कच्चं आहे जरा मोठ्यानं सांगा, सर्दी झाली कानाला. सहा वर्षाचं अंतर. सीतामाई नऊ वर्षाची होती आणि रामप्रभू पंधरा वर्षाचे होते. लग्न झालं तेव्हाची गोष्ट, रामप्रभूचं लग्न झालं तेव्हा. जशी तुलसीदासांनी क्रम कथेमध्ये इथं ग्रंथामध्ये सांगितलंय, मला त्या क्रमानंच कथा सांगणं भाग आहे, म्हणून सीतामाईचा जन्म अशा पद्धतीनं त्या ठिकाणी झाला. सगळीकडे रावणाचं साम्राज्य होतं, रावणाचं साम्राज्य, आणि इकडं पृथ्वी, सगळ्या पृथ्वीवर अन्याय अत्याचार जेव्हा वाढतो तेव्हा तिनं गायीचं रूप घेतलं, गायीचं, आणि आपला परमपिता ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेवाची विनंती केली, बाबा मला या रावणाच्या अन्यायातून सोडवा. ब्रह्मदेवानं सांगितलं, बाई मला देखील शक्य नाही. नारायण भगवंताची विनंती केली, नारायण भगवंताची, सगळ्या देवी देवतांनी मिळून, आलो शरण तुला, आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घे कुशीत तुझ्या रे भगवंता, घे कुशीत तुझ्या भगवंता.
आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता, आलो शरण तुला भगवंता.
पुण्य झाले
झाले स्वस्थ जगी त्याला नाही भाव,
पुण्य झाले स्वस्थ जगी त्याला नाही भाव,
पुण्यवान होई रंक पापी झाला राव,
पुण्यवान होई रंक पापी झाला राव.
नाही थार इथे गुणवंत, आलो शरण तुला भगवंत,
टाळी टाळी
आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या भगवंता,
घे कुशीत तुझ्या रे भगवंता, आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला.
शरण तुला भगवंता.
सगळ्या देवी देवतांनी आणि पृथ्वीने विनंती केली नारायण परमात्म्याची, विष्णू परमात्म्याची, आलो शरण तुला भगवंता, घे कुशीत तुझ्या भगवंता. पुण्य झाले स्वस्थ जगी त्याला नाही भाव, पुण्यवान होई रंक पापी झाला राव, नाही आसरा गुणवंता, आलो शरण तुला. अन्यायाचं साम्राज्य सगळीकडे वाढलेलं आहे आणि सगळ्यांनी विनंती केली. भगवान शंकर उठून उभे राहिले, देवा मी देखील कार्यामध्ये सहभागी व्हायला तयार आहे, पण या सगळ्यांची मदत करण्यासाठी अवतार घ्या. ठीक आहे देवी देवतांनो, सगळे जर वानर वा वानर, सगळे देवी देवता वानर व्हायला तयार झाले. भगवान शंकरांनी घोषणा केली, मैं भी बंदर बनूंगा और सबसे बड़ा बंदर मैं बनूंगा और सबसे सबसे शक्तिशाली मैं, मेरा नाम होगा हनुमान. हनुमंताची हनुमंताचा अवतार घेण्याची भगवान शंकरा शंकरांनी त्यावेळेला घोषणा केली. बोलिये बजरंग बली की. त्यावेळेला प्रभू विष्णू परमात्म्यांनी सांगितलं, मी लवकरच अयोध्येमध्ये राजा दशरथाच्या घरी जन्म घेईल, जा. सगळे निश्चिंत होऊन परतले आणि आता.